राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2026च्या अनुषंगाने नवीन पनवेल वाहतूक शाखेच्या वतीने पळस्पे फाटा येथे हेल्मेट न वापरणाऱ्या दुचाकी चालकांसाठी जनजागृतीपर आणि माणुसकीचा संदेश देणारा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. आज शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी झालेल्या या उपक्रमात दंडात्मक कारवाईपेक्षा जनजागृतीवर भर देण्यात आला आहे. पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश सकपाळ यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी हेल्मेट न परिधान करता दुचाकी चालवणाऱ्या 50 मोटरसायकल चालकांना मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक चालकाला गुलाब पुष्प व हेल्मेट देत यापुढे प्रत्येक वेळी मोटारसायकल चालविताना हेल्मेट वापरण्याबाबत स्नेहपूर्वक संबोधन करण्यात आले. बहुतांशी दुचाकी चालक हेल्मेटचा वापर टाळतात. त्यामागे विविध कारणे असतात. काहींना हेल्मेट सोबत घेऊन फिरणे व ते सांभाळणे कंटाळवाणे वाटते, तर काहींच्या मते हेल्मेट घातल्यावर ऐकायला कमी येते किंवा मान इकडे तिकडे वळवण्यास अडचण होते. अनेकांना हेल्मेट हातात घेऊन किंवा वाहनावर ठेवून फिरण्याचा ताणही वाटतो. मात्र अपघाताच्या वेळी हाच हेल्मेट तुमच्या जीवासाठी ढाल ठरतो, याकडे पोलिसांनी विशेष लक्ष वेधले. रस्त्यावर अपघात होऊन डोके आपटल्यास हेल्मेट असलेल्या मेंदूला थेट धक्का बसत नाही. हेल्मेट नसताना डोक्याला गंभीर मार लागल्यास ब्रेन हॅमरेज होऊन मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. अशा परिस्थितीत अपघातग्रस्त व्यक्ती कोमात जाऊ शकते आणि काही वेळा कोमातून बाहेर न आल्यास मृत्यूही ओढवू शकतो. त्यामुळे हेल्मेट ही केवळ कायदेशीर अट नसून जीव वाचवणारी सवय असल्याचे पोलिसांनी ठासून सांगितले. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी पोलीस हवालदार संजय गावडे, जितेंद्र कदम, ज्ञानेश्वर वाघ, आदिनाथ आघाव, श्रेयस जाधव, बाबा काज गुंडे तसेच महिला पोलीस हवालदार प्रियंका पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. वाहतूक पोलिसांच्या या सकारात्मक, समजूतदार आणि मानवतावादी उपक्रमाचे नागरिकांकडून विशेष कौतुक होत आहे.